पोलीस प्रशासन सज्ज. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केली विसर्जन स्थळांची पाहणी. सोलापूर शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्न व सुरळीत पार पडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ, म्हाडा विहीर विडी घरकुल परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त मुख्यालय गौर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त पाटील मॅडम, नगर अभियंता सारिका अकुलवार, मनपा विभागीय अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विसर्जनासाठी विशेष तयारी. महापालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर खड्डे बुजवणं, झाडांच्या फांद्या छाटणं, प्रकाश योजना सुधारणे यासह आवश्यक दुरुस्तींची कामं करण्यात आली आहेत. विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या व कर्मचारी नेमण्यात आल्यात. शहरातील एकूण एकोणऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रांची उभारणी करण्यात येते. अकरा विसर्जन कुंड आणि स्वच्छता व आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केली जाते. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी मूर्ती संकलन केंद्र तसेच विसर्जन कुंड इथं आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना देत सांगितलं की गणेशोत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव असून तो सुरळीत पार पाडण्यासाठी महापालिका प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य द्यावं. पोलीस बंदोबस्ताची आखणी. गणेश विसर्जनादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष बंदोबस्ताची योजना आखण्यात आली आहे. महत्वाच्या विसर्जन स्थळांवर अतिरिक्त पोलीस तैनात राहणार असून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी स्वतंत्र वाहतूक नियोजन करण्यात आलंय. गर्दीच्या ठिकाणी पोलीस पथकं, वाहतूक शाखेचे अधिकारी तसेच पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी सांगितलं की गणेश विसर्जन सोहळ्यात नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यात आलं असून विसर्जन स्थळांवर पोलीस बंदोबस्त, सीसीटीव्ही नजर तसेच शिस्तबद्ध वाहतूक यावर विशेष भर देण्यात येणार आहे. नागरिकांना आवाहन. महापालिकेच्या वतीनं गणेश भक्तांना आवाहन करण्यात आलंय. विसर्जनासाठी स्थापन करण्यात आलेल्या मूर्ती संकलन केंद्रांचा उपयोग करावा व प्रशासनाला सहकार्य करून गणेशोत्सव शांततेत व शिस्तबद्धपणे साजरा करावा असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.
ठीक आहे.
मला वाटतं वॉच टॉवर ठेवावं बी एस एसची
पैसे आले का नाही की आपल्याला रस्ते बिस्ते काय? ह्यात काय ह्यात काय अजून ते नेले होते ना का तिथे? गळत वगैरे नाही ना ते काय? ते पण गळत नाही. रस्ता काढलं ते ह्याच्या मागं होतं ते गवत काढलं ना.
ठीक आहे, आपला किती स्टाफ लावला आहे त्या दिवशी? एकूण काय आपण कसं म्हणजे वाय वाय ह्याच्यावर होतो का आपण? हो. ते किती मॅडम, किती असतात आपल्या गणपती किती असतात आपल्या?
म्हणजे आपल्याला
हा, गणपती विसर्जन करतो.
विसर्जन ते आपण मूर्ती काढायची, साईडला ठेवायची, नंतर ट्रान्सपोर्ट करून
मागे अच्छा, ये सब
जसं संकलन केंद्र जे आपल्या झोनकडनं येतात ते छोटे गणपती विसर्जन करतात. मोठे मंडळांचे, येस सर, मोठे ट्रेन.
मोठी पूर्ण इथं होत आहेत. हे मोठे छान मोठ्या वरती आहे. आता विशेष पूर्ण वेळ कोण बघणार आपल्याकडे इथं? तुमच्याकडे कोण वेळ?
अ, गणरायाच्या अ, आगमन झालेलं आहे आणि आता जेव्हा शेवटी अ, विसर्जनाचा जो कार्यक्रम असतो दरवर्षी, त्याच्यामध्ये अ, बरेचसे जवळजवळ आज काल पाचवा दिवस होता. पाच दिवसामध्ये म्हणजे अ, बऱ्याचशा नागरिकांनी आमचे जे कृत्रिम तलाव आहेत, अ, जवळजवळ पाच कृत्रिम तलाव आहेत आणि एकूण आपण जे सिद्धेश्वर तलाव असेल किंवा छत्रपती संभाजी महाराज तलाव असेल, या ठिकाणी अ, आपण जे तलाव केले ते एकूण अकरा तलावांची संख्या अकरा आहे. त्या ठिकाणी आपण कर्मचारी सुद्धा नेमलेले आहेत, पोलीस विभागाचे लोकसुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर ऐंशी शेवटच्या दिवशी जेव्हा आपलं अं, आपलं अनंत चतुर्दशी असणार आहे त्या दिवशी जवळजवळ ऐंशी संकलन केंद्र नेमलेले आहे. तर ब- बहुसंख्य अ, नागरिकांना आम्ही अ, विनंती करतो की आमच्या संकलन केंद्राचा आणि जे आमचे आर्टिफिशियल आणि जे लेक्स केलेले आहेत, अकरा जे तलाव केलेले आहेत ते यादीसुद्धा आम्ही पब्लिश केलेली आहे आणि अ, दोन दिवसात आम्ही ते पुन्हा पेपरला सुद्धा देऊ. त्या ठिकाणी आपल्या मूर्त्या आणून द्याव्या, अ, ज्यामुळे आपल्याला त्या ज्या मूर्त्यांचं परत आमचं जे शास्त्रोक्त पद्धतीने आणि धार्मिक जे काही असेल त्याच्या अ, काळजी घेऊन आम्ही तिथं शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही त्याची अ, पुढील प्रक्रिया करू. आणि अ, या का कालावधीमध्ये अ, विशेषतः आपला जो निर्माल्य वगैरे असतं ते कुठल्याही पाण्यामध्ये टाकू नये. विशेषतः कंबर तलाव असेल, सिद्धेश्वर लेक असेल, तर या ठिकाणी ते जे आमचे कर्मचारी असतील त्यांच्याकडे ते अ, निर्माल्य द्यावं, म्हणजे आम्हाला आपल्या श- शहराची स्वच्छता मेंटेन करण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि अ, सर्व नागरिकांचं ह्याच्यामध्ये अ, कुठल्याही सूचना असतील किंवा काही अ, जर कुठल्या आम्हाला स्वतःहून जर काही एन जी ओ आम्हाला मदत करत असतील ह्या कामामध्ये, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. आणि अ, हा बर- राहिलेले जे अ, अ, त्याचबरोबर अ, जे आमचे बरेचसे आता आज आम्ही बरेचसे नियंत्रण अधिकारी आहेत ते व्हिजिट करणार करतायत सगळ्या ठिकाणी. अ, रस्त्यावर कुठं अ, खड्डे असतील ते सुद्धा बुजवण्याची सूचना दिलेली आहे.
अ, अजूनही कुठला समजा कुठं राहिला असेल तर जवळचे आपले विभागीय अधिकारी आणि आमचे जे सिटी इंजिनियर आहेत त्यांच्याकडे आपण अ, हे करू शकतो. आम्ही आमच्याकडून तयारी करतो, पण कुठेही समजा कमी असेल तात्काळ आमच्या झोनल अधिकारी आणि अ, आमचे जे संबंधित यंत्रणा अधिकारी आहेत त्यांना जर सूचना दिली तर ते सुद्धा आपण एखादी कुठे राहिली असेल तर ती सुद्धा आपण प्रोटेक्ट करू शकतो. धन्यवाद.
साधारणतः दरवर्षी आपण अ, तीन फुटाच्या वरती ज्या मूर्त्या असतात ते संकलित करून आपण स्वतः घेऊन जाऊन ते खाडीमध्ये विसर्जन करतो. तसं यंदा काही अ, करणार आहात का नियोजन आणि त्या लोकांना काय आव्हान असणार आहे त्या ठिकाणी?
सेम सेम ते प्लॅनिंग आहे. आज मी माननीय पोलीस आयुक्त आणि मी आता त्या ठिकाणी खाडीच्या ठिकाणी व्हिजिटला चाललेलो आहे. पूर्ण सेम तशीच प्रक्रिया होणार आहे. त्या संकलन केंद्रामध्ये आपण सर्वच म्हणजे जे छोट्या मूर्ती असेल आणि मोठ्या मूर्ती त्याच्यामध्ये आपण अ, पूर्ण ते खणीच्या जागी अ, आपण तयारी करतो आहोत. त्या ठिकाणी खणीच्या ठिकाणी सुद्धा मॅनपॉवर लागलेला आहे आणि त्या ट्रान्सपोर्टेशन सुद्धा योग्य पद्धतीने व्हावं, म्हणजे कवर्ड व्हावं, उघड्यावर मूर्तीचे काही समजा बऱ्याच वेळा ट्रान्सपोर्टमध्ये तुटफूट होत असते तर ते लोकांना कुठं धार्मिक भावना दुखायला जाऊ नये याच्या सूचना सुद्धा लोकांना दिलेल्या आहेत. धन्यवाद.